नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सगळ्यांना माहीतच आहे की भारत देश हा किती झपाट्याने विकसित देश बनत चालला आहे. पण हा देश विकसित होण्यामागे कामगारांचे किंवा श्रमिकांचे योगदान खूप मोठे आहे. परंतु अशा असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना खूप साऱ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अशा मजुरांच्या घरच्या कर्त्या व्यक्तीचं काही बरं वाईट झालं तर त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येते आणि खूप साऱ्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर अशा गरीब आणि मेहनती लोकांना आर्थिक सुरक्षितता मिळावी यासाठी भारत सरकारने 2020 साली कामगारांसाठी ई-श्रम ही योजना सुरू केली. ह्या E-Shram Card योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 2 लाखापर्यंतचा अपघात विमासुद्धा दिला जातो. तर हे E-Shram Card आपण ऑनलाईन कशा पद्धतीने काढू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी लाईव्ह प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर E-Shram Card काढण्यासाठी तुम्हाला ishram.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस असेल. इथे तुम्हाला रजिस्टर ऑन ई श्रमचा ऑप्शन दिसेल, ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर सेल्फ रजिस्ट्रेशनची अशा प्रकारची विंडो ओपन होईल. इथे एक इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड फॉर रजिस्ट्रेशन दिलेले आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असायला हवं, म्हणजेच आधार नंबर असायला हवा. त्या आधार कार्डशी तुमचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे आणि तो तुमच्याकडे आता अवेलेबल असावा आणि तुमचं एज हे 16 ते 59च्या दरम्यान असावं, तरच तुम्ही E-Shram कार्डसाठी अप्लाय करू शकता. आता इथं सेल्फ रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. हा दिलेला कॅप्चा इथे टाकायचा आहे. EPFO किंवा ESICचे जर तुम्ही मेंबर असाल तर तुम्ही E-Shram कार्डसाठी अप्लाय करू शकत नाही. EPFOचे मेंबर आहात का इथं नो मार्क करायचा आहे. ESICचे मेंबर आहात का इथं नो मार्क करायचा आहे आणि सेंड OTP ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकून सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथे आपण रजिस्ट्रेशन फिंगरप्रिंट किंवा OTPच्या सहाय्याने करू शकतो. जर तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक नसेल तर तुम्ही फिंगरप्रिंट ऑप्शन सिलेक्ट करून पुढे रजिस्ट्रेशन करू शकता. बट त्याच्यासाठी तुम्हाला CSC सेंटरवरती जाऊन, जिथं आधार सेंटर आहे अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला ते रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर लिंक आहे, त्याच्यामुळे OTP mark करून आपण पुढे प्रोसेस करतोय. हा दिलेला कॅप्चा इथे टाकायचा आहे. सर्व टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री करायचे आहेत. चेकबॉक्स इथं मार्क करून सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP जाईल. OTP इथे टाकून व्हॅलिडेट करायचं आहे. व्हॅलिडेट ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. तर इथे तुम्हाला continue to enter other details ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरती रजिस्टर्ड नंबर तुमचा बाय डिफॉल्ट येईल. इथे तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. Registered mobile number by default येईल. इथे इमर्जन्सी मोबाईल नंबर, तुमच्याकडे एखादा अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर टाकू शकता, नसेल तर स्किप करू शकता. त्याच्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे. तुमच्याकडे ईमेल ID available असेल तर टाका, नसेल तर हेही तुम्ही सोडून देऊ शकता. इथं मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे. खाली फादर्स नेम आणि मदर्स नेम टाकायचं आहे. सोशल कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे ड्रॉपडाऊनमधून जे तुमचे असेल ते. इथे सोशल कॅटेगरी सर्टिफिकेट अटॅच करायचं आहे. तुमच्याकडे असेल तर अटॅच करा, नसेल तर अटॅच करायची गरज नाही आहे. इथे ब्लड ग्रुप तुम्हाला माहीत असेल तर टाका, नसेल तर हेही स्किप करू शकता. डिफरंटली एबल्ड इथं तुम्ही असाल तर यस करा, म्हणजेच अपंगत्व काही असेल तर यस करा, नसेल तर नो करा. यस असेल तर खाली ड्रॉपडाऊनमधून तुमची जी डिसॅबिलिटी आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी आपल्या केसमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे आपण नोवरती मार्क करतोय. त्याच्यानंतर खाली आहे नॉमिनी.
Details.
Nominee details compulsory नाही आहे, तुम्हाला ॲड करायचे असेल तर करू शकता, नसेल तर हेही तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल्स भरायचे आहे, म्हणजेच ॲड्रेस टाकायचा आहे. इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. इथं स्टेट स्पेसिफिक ID आहे, आपल्याला तो माहीत नाही आहे, त्यामुळे तो स्किप करायचा आहे. त्याच्यानंतर करंट ॲड्रेस इथे टाकायचा आहे. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला अर्बन सिलेक्ट करायचं आहे आणि जर ग्रामीण भागात राहत असाल तर इथे रुरल सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. सब डिस्ट्रिक्ट तहसील म्हणजे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि इथे पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर स्टेईंग ॲट करंट लोकेशन, जो तुमचा करंट ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती तुम्ही किती दिवसापासून राहता, वर्ष इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली आहे परमनंट ॲड्रेस. परमनंट ॲड्रेस इथं सेम तुम्ही शहरी भागात किंवा ग्रामीण भागात कुठे राहताय ते मार्क करायचं आहे. वरती जो तुमचा जर सेम असेल तर वरचा ॲड्रेस आहे असं टाकायचा आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तुमचं जे पण क्वालिफिकेशन आहे ते इथं ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. Primary, middle, secondary, higher secondary जेही तुमचं क्वालिफिकेशन असेल ते ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करायचं आहे. तुमच्याकडे एज्युकेशन सर्टिफिकेट असेल तर अटॅच करा, नसेल तर तेही तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर आहे मंथली इन्कम स्लॅब. तुमचा जोही मंथली इन्कम असेल तो इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं इन्कम सर्टिफिकेट अटॅच करायचं आहे. तुमच्याकडे असेल तर अटॅच करा, नसेल तर हेही तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला ऑक्युपेशन अँड स्किल्स म्हणजे तुमचा व्यवसाय आणि स्किलबद्दल डिटेल्स फिल करायचे आहे. Are you working with any platform aggregators or mobile app based service providers like Uber, Ola, Zomato? तुम्ही जर उबेर, ओला, झोमॅटो किंवा स्विगी अशा ऑनलाईन सर्व्हिस देणाऱ्या कंपनीमध्ये काम करत असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर येस करत असाल तर तुम्हाला इथून ते कशाशी रिलेटेड आहे, ते food and grocery delivery services आहे, राईड शेअरिंग सर्व्हिसेस आहे, हेल्थ केअर आहे, जेही तुमचं असेल ते इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नसेल तर नो या ऑप्शनवरती मार्क करायचं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला प्रायमरी ऑक्युपेशन सिलेक्ट करायचं आहे. तर प्रायमरी ऑक्युपेशनची लिस्ट इथं अटॅच केलेली आहे. ह्याच्यामधला तुमचा जोही व्यवसाय असेल तो तुम्हाला पाहायचा आहे आणि तिथे फिल करायचा आहे. आता बरेचसे इथं व्यवसाय आहेत, तर इथे या लिस्टमधून तुम्हाला तुमचा व्यवसाय सर्च करायचा आहे. तर इथे आपण शेतकरी सिलेक्ट करतोय. Working experience in primary occupation, या व्यवसायामध्ये तुम्हाला किती वर्षांचा अनुभव आहे ते इथे टाकायचं आहे. तुमचा जोही अनुभव असेल तो इथे ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सेकंडरी ऑक्युपेशन इथं सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्याचं ऑक्युपेशनचं सर्टिफिकेट काय असेल तर अटॅच करा, नसेल तर स्किप करू शकता. तर ह्या गोष्टी मॅन्डेटरी नाही आहेत, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल तर स्किप करू शकता. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला बँक अकाउंट डिटेल्स टाकायचे आहे. जर तुमच्या बँकेला अकाउंट नंबर लिंक असेल तर इथं bank seeding with Aadhaar yes येईल, आधार नंबर लिंक नसेल तर इथे नो येईल. तर इथे तुम्हाला मॅन्युअली त्या डिटेल्स ॲड करायचे आहेत, जेणेकरून फ्युचरमध्ये काही अनुदान योजना किंवा विम्याची रक्कम जर तुम्हाला हवी असेल तर ह्या अकाउंटवरती ती जमा होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, हाच बँक अकाउंट नंबर इथे कन्फर्म करायचा आहे, अकाउंट होल्डरचं नेम टाकायचं आहे. तुमच्याकडे IFSC code असेल आणि तुम्ही इथं IFSC code टाकला तर इथं सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं, तर तुमचे बँक नेम आणि ब्रँच नेम इथं बाय डिफॉल्ट येऊन जाईल. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतरची प्रोसेस आहे ती म्हणजे प्रिव्ह्यू अँड सेल्फ डिक्लेरेशन. तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती एकदा क्रॉस चेक करायची आहे की सगळी माहिती बरोबर आहे का.
इथं तुमची पर्सनल डिटेल चेक करा, नॉमिनी डिटेल्स बरोबर आहे का चेक करा, ॲड्रेस चेक करा, क्वालिफिकेशन बरोबर आहे का, ऑक्युपेशन डिटेल्स चेक करा, तुमचे बँक अकाउंट डिटेल्स बरोबर आहे का चेक करा. हे सगळं चेक केल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर इथं एडिटचा ऑप्शन आहे, तुम्ही एडिट ऑप्शनवरती क्लिक करून जिथे काही मिस्टेक झाले असेल ते करेक्शन्स करू शकता. नसेल तर इथं तुम्हाला डिक्लेरेशनसाठी I undertake that हा चेकबॉक्समध्ये मार्क करायचा आहे आणि सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं E-Shram Card तयार झालेलं असेल. हे श्रम कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डाउनलोड UAN card ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हे PDFमध्ये डाउनलोड होईल, याची तुम्ही प्रिंट घेऊ शकता. तर अशा पद्धतीने घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं E-Shram Card काढू शकता. हे श्रम कार्ड काढताना काही प्रॉब्लेम किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओची ज्या ज्या व्यक्तींना गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.